शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. हेतू चांगला असेल तर समाधानाची फळंही चांगलीच मिळतात. नीता पवार म्हणून कागल तालुक्यातील मेतक्याची एक मुलगी आमच्याकडे डी.एडला प्रवेशासाठी आली होती. 12वीच्या बोर्डामध्ये ती मेरिटमध्ये आली होती. तिला एकूण 92% तर ग्रुपला 96% मार्क्स होते. CETला तिला 176 मार्क्स मिळाले होते. मेडिकलला आणि इंजिनिअरिंगला तिला दोन्हीकडे ॲडमिशन मिळत होतं. पण ती गेली नाही. आर्थिक अडचण हे एक कारण होतंच. वडील हातमाग कामगार होते. शिवाय शिक्षिकाच व्हायचं असा तिचा हट्ट होता. मी तिला म्हणालो, तू काही काळजी करू नको. तुझी केवळ आर्थिक अडचण आहे म्हणून शिक्षण थांबणार नाही. काहीतरी मार्ग निघेल यातून. तू प्रवेश फॉर्म तर भर. मी तुझा सगळा कॉलेजचा खर्च करायला तयार आहे. इथे आहे तोपर्यंत तुझा सगळा खर्च मी करेन. मग तिनं ॲडमिशन घेतलं आणि कॉलेज सुरू झालं. दुर्दैवाने त्याचवेळी माझी बदली झाली. मी सगळ्यांना सांगितलं आणि त्या मुलीला जाताना 1000 रुपये द्यायचं ठरवलं आणि सांगितलं, तुला जेव्हा जेव्हा पैसे लागतील किंवा आणखी काही अडचण येईल तेव्हा मला सांगायचं. ती मुलगी म्हणायला लागली, सर, पैशाचं काही सांगू नका. पैसे तर तुम्ही द्याल, पण त्यापेक्षा तुम्ही कोल्हापुरात म्हणजे आमच्यासाठी मार्गदर्शन करायला हवे होता. तुमचे तुम्ही पाठवून द्या पैसे, तुम्हाला वाटतील तितके. त्या दिवशी निरोप समारंभ काही घेतला नाही. मी सरळ चिखलीकर सरांकडे गेलो आणि म्हणालो.
वडिलांची नोकरी गेलेली आणि भाऊ असाच कुठंतरी काम करायचा. एका झोपडीवजा घरात ते राहायचे. पण तिला 12वी आर्ट्सला 82% मार्क्स पडले होते. ती खरं तर आपल्या मैत्रिणीला भेटायला म्हणून आली होती. मी तिला डी.एडला का प्रवेश घेतला नाहीस म्हणून विचारलं तेव्हा तिनं आपल्याला या कॉलेजबद्दल माहीत नसल्याचं सांगितलं. तिला समजल्यावर त्या मुलीनं आमच्याकडे ॲडमिशन घेतलं होतं. त्या वर्षाच्याच बॅचमधली ती मुलगी होती आणि माझी तर नुकतीच दुसरीकडे बदली झाली होती. दरम्यान 8-9 महिने झाले, मुलांच्या परीक्षा वगैरे जवळ आल्या. त्यावेळी मला असं कळालं की ती सविता कांबळे नावाची मुलगी परीक्षा द्यायलाच येत नाही. 82% मार्क्स असणारी मुलगी कॉलेजला येत नाही म्हटल्यावर मला थोडं आश्चर्य वाटलं. निकाल विचारताना मला कळलं की ती मुलगी पूर्ण परीक्षेलाच बसली नाही. त्याविषयी कळलेली हकीकत अशी होती. झालं होतं काय की कॉलेजमधील प्राध्यापकांबरोबर तिचं काहीतरी बिनसलं होतं. प्राध्यापक काहीतरी म्हणाले असतील आणि ती कॉलेजला यायचीच बंद झाली. मला समजले की त्या मुलीच्या डोक्यावर टेन्शन आलंय, आता येतच नाही कॉलेजला वगैरे वगैरे. मी चिखलीकर सरांना फोन केला आणि म्हणालो, अहो ती मागासवर्गीय मुलगी आहे, दिसायलाही अशी तशीच आहे, पण हुशार आहे. घरची परिस्थिती तितकीशी चांगली नाही. कुठल्यातरी प्राध्यापकांबरोबर तिचं बिनसलंय. तिला आपण काहीतरी मदत केली पाहिजे. चिखलीकर सरांच्या कामाच्या व्यापातून लक्षात आले नाही. त्यांनी मुलांच्याकडून चौकशी करून जाणून घेण्याचा प्रयत्नही केला होता. त्यांनी सौ महाजन नावाच्या प्राध्यापिकेला मुलीच्या घरी पाठवलं होतं. त्या तिला समजावून आल्या होत्या. तरीही ती मुलगी कॉलेजला आली नाही. मी पुन्हा एकदा श्रीयुत चिखलीकर सरांना म्हटलं, आता तरी त्या मुलीच्या घरी जाऊन या आपण. नेमकं काय झालंय ते तरी कळू दे आपल्याला. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे ती मुलगी परीक्षेलाच बसली नाही. एकदा कोल्हापूरला आल्यावर मलाही त्यावेळी त्या नीता पवारचे पैसे द्यायचे होते. योगायोगाने मी त्या कॉलेजवर आलो होतो. यायला थोडा उशीर झाल्यानं कॉलेज सुटलं होतं. चिखलीकर सरांकडे मी नीता पवारला द्यायला 500 रुपये दिले आणि सांगितलं की ती घेणार नाही, पण मी दिलेत म्हणून सांगा आणि तिला द्याच. सविताची चौकशी करताना कळलं की ती कॉलेजला येत नाही. असं कळल्यावर मग मात्र मला राहावेनाच. मी चिखलीकर सरांना सविताविषयी विचारलं, तुम्ही गेला होतात तिला भेटायला? ती मुलगी परीक्षेला बसली नाही, तिचं किती नुकसान झालं?
तर ते म्हणाले, नाही, नाही जमलं मला. पण महाजन मॅडम वगैरे जाऊन आल्या, त्यांनी चौकशी केली आहे, पण ती मुलगी काही येत नाही. मग काय करणार आपण? ती आली असती आणि तिची अडचण आपल्याला कळली असती तर काही करता आलं असतं. त्यांना म्हणालो, अहो अजूनही काहीतरी करता येईल आपल्याला. ती मुलगी कॉलेजला येत नाही ना, आत्ता आपण जाऊन बघूया तिची काय तक्रार आहे किंवा काय अडचण आहे ते. दरम्यान तिथं कॉलेजमधल्या मुली होत्या, त्यांना विचारलं की सविता कांबळेचं घर कोणाला माहीत आहे का? तर एक मुलगी म्हणाली की तिचं घर आमच्या घराशेजारीच आहे, मी तुम्हाला तिच्या घरापर्यंत सोडेन. मी चिखलीकर सरांना म्हटलं, तुमची गाडी घ्या, मी माझीही गाडी घेतो. ती मुलगी तिची गाडी घेऊन आपल्याला सविताचं घर दाखवेल. तुम्हाला काय अडचण आहे का? ते म्हणाले, 6:30 वाजलेत आणि काही नाही. मग त्या मुलीला विचारलं, तुला त्या मुलीच्या घरी जाताना काही अडचण नाही ना? तर मुलगी म्हणाली की नाही, तिथं जवळच माझं घर आहे, मी सोडीन तुम्हाला. साधारण सायंकाळी 7ला आम्ही तिथं पोहोचलो तर ती मुलगी त्यावेळी बाजूलाच शेणी लावत होती. घर झोपडीवजा होतं. आम्ही तिथं गाड्या लावल्या. बरोबर आलेली मुलगी सविता, ए सविता म्हणून हाका मारायला लागली. मी विचारलं, कुठं आहे सविता? तर ती मुलगी म्हणाली की ती काय तिथं शेणी थापते. ती मुलगी ओळखत नव्हती. परकर पोलकं घातल्यामुळं ती वेगळीच दिसत होती. तिला त्या अवस्थेत बघून इतके डोळे भरून आले, काही सुचेना की बोलताही येईना. आम्ही तिच्या घरात आत जाऊन बसलो. ती मुलगी जी आली ती सरळ माझ्या मांडीवर डोकं ठेवून रडायला लागली. समोर आई, भाऊ, वहिनी होती. ती इतकी रडली, इतकी रडली की मलाही रडू आवरलं नाही. काय हाल केलंस हे? परीक्षेला बसली नाहीस. मी आज आलो कॉलेजवर तेव्हा कळलं. तुला भेटायला म्हणून आलोय. काय प्रकार केलायस हा? 12वीला 82% मार्क पडलेत. आईवडिलांना आशा आहे तू शिक्षिका वगैरे होशील. भाऊ काही शिकला नाही. तू हुशार आहेस म्हणून तुला शिकवलं आणि तू हे काय करतेस? ती काहीच बोलली नाही. त्या मुलीचा भाऊ आणि वहिनी म्हणाली, अहो सर, 4 महिने झाले सगळी पुस्तकं वगैरे गट्टा बांधून माळीवर टाकल्यात तिनं. आम्ही किती समजावलं की कॉलेजला जा, शिक, तू एकटीच आमच्या घरातली एवढी शिकलीस. ती म्हणते मी मरेन पण शिकणार नाही. सगळी पुस्तकं बांधून टाकून अशी शेणी लावते. हिला शेणी लावायला शिकवले का आम्ही एवढं? तिची आई म्हणाली, आता तुम्हीच सांगा तिला काय समजावायचं ते. मी सविताला म्हटलं, अगं हे बघ, खरं तर मी माझ्या दुसऱ्या कामासाठी आलो होतो. निकालासंदर्भात विचारताना मला कळलं की तू परीक्षा दिलेली नाहीस आणि कॉलेजलाही येत नाहीस म्हणून. मला तू माझ्या मुलीसारखी आहेस. काय घडलं ते सविस्तर सांग. तू काही सांगणार नसशील.
उद्यापासून जर कॉलेजला येणार नसशील तर मी ठरवून टाकलंय, तू कॉलेजला येणार असशील तरच मी रत्नागिरीला जाणार, नाहीतर मी रत्नागिरीला जाणार नाही. आम्ही आणखी थोडा वेळ तिथं थांबलो. तोपर्यंत घरच्यांनी दूध आणून चहा केला. आम्ही चहा घेतला, तरीही ती स्तब्धच होती. तास दीड तास आम्ही तिथं थांबलो होतो. तिला समजावलं. माझा हा निर्धार ऐकून शेवटी ती म्हणाली, सर तुम्ही काळजी करू नका, मी येते कॉलेजला उद्यापासून. सर तुम्हाला सांगतील फोन करून. मी सांगितलं, हे बघ, मी उद्या फोन करून चौकशी करेन, तू उद्यापासून कॉलेजला गेलीच पाहिजेस. आणि निघालो. दुसऱ्या दिवशी मी फोन करून चौकशी केली. सविता कॉलेजला आल्याचं कळलं. मग मी रत्नागिरीला गेलो. 2-3 दिवसांनी आमच्या नव्या कॉलेजमध्ये मुलांच्या फॉर्मवर सही करताना मला कळलं की आज फर्स्ट इयरच्या नापास झालेल्या मुलांचा ऑक्टोबरचा फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि मी ताबडतोब चिखलीकर साहेबांना फोन लावला. विचारलं की सविता आली आहे का? ते म्हणाले, हो आली आहे फॉर्म भरायला, पण फीचं काय करायचं, तिच्याकडे पैसे नाहीत. तुम्ही नीताला द्यायला दिलेले पैसे माझ्याकडेच आहेत, ते तोपर्यंत भरू का? मी म्हटलं, अहो भरा की, मी नीताला देईन नंतर पाठवून. सविताकडे फोन द्या. मग मी सविताला म्हणालो, हे बघ, त्या नीता नावाच्या मुलीचे पैसे मी तुला देतोय, इथून पुढे कसा अभ्यास करायचा ते तू ठरव. दुसऱ्या वर्षाचा अभ्यास सुरू झाला तेव्हा दुसऱ्या वर्षाला प्रवेश घेऊन अडचण आल्यामुळे परीक्षेला न बसता आलेल्या विद्यार्थ्यांना ऑक्टोबरच्या परीक्षेला बसता येण्याची सोय होती. ती ऑक्टोबरच्या परीक्षेला बसली आणि पास झाली. मार्क फार नाही पडले पण पास झाली. दुसरं वर्ष पूर्ण झालं. इतर मुलींबरोबर सविताही पास झाली. त्यानंतर बदली होऊन मी उपशिक्षणाधिकारी पदावर कोल्हापूरलाच रुजू झालो. तेव्हा ती मला भेटली आणि म्हणाली, सर मी पास झाले खरी, पण पुढं काय, नोकरीचं काय? मी म्हटलं, नोकरीचं बघू, तू पास तर झालीस, यावर्षी नाही नोकरी मिळाली तर पुढच्या वर्षी मिळेल, थांब अर्ज करू, पुढं कॉलेज करतेस की नाही? ती म्हणाली, नाही, आता नोकरी लागल्यावर बघू पुढच्या शिक्षणाचं. तिला 774 मार्क पडले होते. नोकरीची यादी वेटिंग लिस्टपर्यंत आली आणि थांबली. मी तर मनोमन प्रार्थना करत होतो की तिला नोकरी मिळू देत. योगायोगानं मुलाखतीसाठी ज्या मुलांना हजर राहायला सांगितलं होतं त्यापैकी काही मुलं आली नाहीत आणि सविताचा नंबर लागला. लगेच तिच्या हाती नोकरीची ऑर्डर येऊन पडली. पहिल्यांदा ऑर्डर घेतली आणि माझ्या ऑफिसमध्ये आली, पण मी जाग्यावर नव्हतो. सर कुठं आहेत म्हणून विचारल्यावर तिला कळलं की मी कार्यालयीन कामानिमित्त बाहेर गेलो आहे म्हणून. कुणाला काही बोलली नाही, तशीच परत गेली. नोकरीसाठी राधानगरीला हजर झाली.
त्यानंतर महिन्याभराचा काळ गेला. शनिवारचा दिवस होता. आम्ही आत बसलो होतो. कामकाज चालू होतं. इतक्यात ऑफिसबाहेर कुणीतरी आल्याची चाहूल लागली आणि लागलीच पडदा ओढून सविता आत आली. हातात मिठाईचा बॉक्स होता. आत आली ते रडायलाच सुरुवात केली. मी विचारलं, अगं काय झालं? तर ती म्हणाली, काही नाही सर, मला नोकरी लागली. पहिला पगार घेऊन मी तुम्हाला भेटायला आली आहे. माझ्याही डोळ्यातून पाणी व्हायला लागलं. मी म्हटलं, ही मिठाई तुझ्या भावासाठी, पुतण्यांसाठी आणि घरच्यांसाठी घेऊन जा. नको सर, ही मिठाई मी फक्त तुमच्यासाठी आणली आहे. जाताना मी त्यांच्यासाठी दुसरी मिठाई घेऊन जाईन. नाही, हीच मिठाई तू घेऊन जायचीस. मी खाली आलो. रडू थांबत नव्हतं. मनात म्हटलं, सविताच्या थांबलेल्या शिक्षणासाठी केलेल्या प्रयत्नांचं चीज झालं. नंतर तिच्याकडून कळलं की ती राधानगरीत नातेवाईक आहेत त्यांच्या घरी राहते. हातानं जेवण करून खाते. 1000 रुपये स्वतःजवळ ठेवते आणि 2000 घरी पाठवून देते. आता तिचं लग्न झालं आहे. तिचं सुखी जीवन बघून मी मात्र आनंदी आहे. कोणत्याही कार्यात हेतू चांगला असला तर त्याची फळंही चांगलीच मिळतात. दुसऱ्याच्या जीवनात जे आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या जीवनात आपोआपच आनंद निर्माण होतो. तो केवळ शब्दांनी व्यक्त करता येत नाही.